तुम्ही आणि एक डॉक्टर मॅडम होत्या, त्यांनी मिळून हा व्हिडिओ बनवला, त्याबद्दल सांगा थोडं.
प्रथम क्रमांकाला बावीस लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला. धन्यवाद.
फोटो घे रूम. तर नमस्कार मित्रांनो, मी देवा घोगरे, सरपंच मेन्सवेअर अंबाजोगाई आणि देवा मेन्सवेअर अंबाजोगाईचा सर्वे सर्वा. तर आजच्या काळात आपण बघत असतो, इंस्टाग्राम असो, फेसबुक असो किंवा यूट्यूबला भरपूर साऱ्या रील्स येतात, काही व्ह्यूजसाठी तर काही पैशासाठी क्रिएटरने हे बनवलेले असतात, तर काही ऑनलाईन गेमिंगसाठी, तर त्याच्या प्रमोशनसाठी किंवा त्यातून मिळणाऱ्या पैशांसाठी रील्स ह्या बनवलेल्या असतात. परंतु आजच्या काळात देखील एक युवक आपल्याकडे असा आहे जो की आपल्या व्हिडिओमार्फत समाजाविषयी किंवा जे काही आपल्या समाजातील तरुण पिढी आहेत ते नशेच्या आहारी जाऊ नये, जसे की धूम्रपान असो, मद्यपान असो, गुटखा अशा ह्याच्यामध्ये पडू नये, त्यासाठी तो प्रयत्न करत असतो आणि त्याच्या व्हिडिओमधून तो सांगत असतो. तसेच तो शेतकऱ्यांचे प्रश्न किंवा शेतकऱ्यांची जीवनगाथा जी काय आहे, जसे की शेतकरी कसा काबाड कष्ट करतो, कसा राहतो, ते देण्याचा प्रयत्न करत असतात. तर त्यांच्या पूर्णपणे इथे लिंक आपण दिलेल्या आहेत व्हिडिओच्या खाली, त्यावरती जाऊन तुम्ही सबस्क्राईब फॉलो करून घ्या. तर चला तर आपण या युवकाला भेटूयात. तर स्वागत आहे Nitin Kendre यांचं.
नमस्कार.
तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं. तर आता सध्या आपण बघू शकता की छोटे मोठे रील स्टार आहेत किंवा क्रिएटर आहेत किंवा मोठे मोठे ॲक्टर देखील भरपूर सारे गेमिंगचे प्रमोशन करतात किंवा जे काही तुम्ही बघू शकता I P L वगैरे चालू झालं की भरपूर सारे एक सट्टाबाजी किंवा हे असतंय त्याचे प्रमोशन करतात. मग तुम्ही का नाही केले ते? पैसे तर भेटतात ना भरपूर. मग
तर तो जो ॲडव्हर्टाईजचा प्रश्न आहे तो कमी फॉलोअर्स आणि जास्त फॉलोअर्ससाठी असतो.
हम्म. हम्म.
जितके फॉलोअर्स कमी तितके पैसे कमी, जितके फॉलोअर्स जास्त तितके पैसे जास्त.
हम्म.
आणि माझे फॉलोअर्स कमी आहेत, मी ॲडव्हर्टाईज ते घेतली बी नाही आणि घेणार पण नाही. पण त्यात तो आनंद आहे ना पैशाचा, तो काही क्षणापुरता असतो.
हम्म. हम्म.
कारण की तुम्ही पाच आणि दहा हजारासाठी जर एखाद्या कुटुंबाशी, एखाद्या व्यक्तीच्या जीवनाशी खेळताय की बायोमध्ये लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करा, तो डाउनलोड करा, गेम खेळा आणि माझ्यासारखे पैसे कमवा, तर हे फ्रॉड आहे पूर्णपणे.
हम्म.
आता तर गव्हर्नमेंटने बंदीच आणली त्या गेमवरती, ऑनलाईनवरती.
हम्म.
पण इथून पुढं जे अजून काही आहेत जे की प्ले स्टोअरवरती आहेत, कुणी ॲडव्हर्टाईज करतंय, तर त्याच्यावरती तुम्ही कुठलाही गेम खेळू नका. आणि असा संदेश मी नवयुवकाला देईल. आणि जेवढं होईल तेवढे निर्व्यसनी राहा आणि आपलं कुटुंब, आपले आईवडील, आपल्या आईवडिलाची परिस्थिती, आपल्या आईवडिलाची जाणीव ज्या पोराला आहे तो अशा गेममध्ये तो पडतच नाही.
हम्म. मी तुमचा एक व्हिडिओ बघितला जे की तंबाखू निषेध विषय होता आणि यावरती भरपूर सारे व्ह्यूज आले. मला वाटतं जवळपास वीस ते पंचवीस लाख व्ह्यूज आलेले असतील. भरपूर लोकांना आवडला देखील, मला देखील भरपूर मित्रांनी तो व्हिडिओ शेअर केला. तुम्ही आणि एक डॉक्टर मॅडम होत्या, त्यांनी मिळून हा व्हिडिओ बनवला, त्याबद्दल सांगा थोडं.
दंत क्लिनिक आहे एक, जे की आपल्या अंबाजोगाईमध्येच आहे. तर त्यांनी मला एक असा मेसेज टाकला की नितीन, आपण तंबाखू विरोधी दिनानिमित्त एक व्हिडिओ बनवूया.
हम्म.
तर मॅडमचा फोन आला आणि मला म्हटलं की एक रील्ससाठी स्क्रिप्ट तयार कर.
हम्म.
तर मी अवघ्या चार तासामध्ये एक स्क्रिप्ट बनवली आणि लागलीच शनिवार रविवारी सुट्टीच्या दिवशी तो व्हिडिओ बनवण्याचा मी निर्णय केला.
हम्म.
आणि तो व्हिडिओ आम्ही शनिवार रविवार शूट केला आणि तीन दिवसांना अगोदर पोस्ट केला, जो की तंबाखू विरोधी दिन दिवस होता. तर त्याचा रिस्पॉन्स इतका भारी आला की आमची रील्सचा प्रथम क्रमांक आला, बावीस लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि चोवीस हजार लोकांनी तो शेअर केला, तीस हजार जणांना लोकांना तो लाईक त्यांनी आवडला. आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही असा संदेश दिला की तंबाखू खाल्ल्यानंतर माणूस वाचतच नाही, हा संदेश आपण दिला. कारण की वाचल नाही वाचल हा प्रश्न वेगळा राहिला, पण खाऊच नये या उद्देशाने आपण तो व्हिडिओ बनवला होता. आणि त्याचं थोडक्यात सांगायचं झालं तर एक सामान्य कुटुंब असतं आणि त्यांचे मुलं असतात आणि त्यांची जे बायको नवरा बायको असतात, तर बायको त्यांना म्हणते की तंबाखू खाऊ नका, शरीराला घातक आहे. पण तो शेतकरी आहे, जो सामान्य माणूस आहे, तो ऐकतच नसतो. आणि एक दिवस असा येतो की त्याची जी दाढ आहे, जो की हा भाग आहे, तो पूर्णपणे खराब होतो, कॅन्सर होतो आणि तो दवाखान्यात जातो. दवाखान्यातून असं म्हटलं जातं की त्याच्यावरती आता उपाय नाही, तुम्ही उरलेला वेळ कुटुंबाला द्या. असा तो व्हिडिओ आहे. आणि तो शेतामध्ये गेल्यानंतर पश्चातापात पडतो की आपण त्याच वेळी ऐकलं पाहिजे होतं आणि आता आपल्याला पश्चाताप करून उपयोग नाही, आपल्याकडे दिवस कमी आहेत, असा तो त्या उद्देशाने आपण तो व्हिडिओ बनवला होता. आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पहिलं पारितोषिक भेटले, एक सन्मान चिन्ह आणि एक प्रमाणपत्र आपल्याला देण्यात आलं होतं.
तर तुम्हाला माहिती आहे, एक लाडकी बहीण योजना चालू झालेली होती आणि त्यामध्ये भरपूर सारे फ्रॉड झाले किंवा भरपूर साऱ्या लाडक्या बहिणींना त्याचा फायदा देखील झाला, परंतु फायद्यापेक्षा फ्रॉड जास्त झाले आणि त्यामध्ये तुम्ही भरपूर सारे व्हिडिओ बनवून टाकले किंवा तुम्ही अशा प्रकारे फॉर्म भरा, या प्रकारे फ्रॉड होतोय, ओ टी पी देऊ नका, तर त्याबद्दल सांगा तुम्ही थोडं.
सगळ्यात पहिल्यांदा जे नवीन योजना चालू झाली त्यावेळेस एक आधार सीडिंग बँकेला लिंक करणं गरजेचं होतं आणि त्याच्यामध्ये खूप महिलांना अडचण येत होती. तर त्या संदर्भात बँकेकडनं एक जी आर आला की घर बसल्या तुम्ही के वाय सी करू शकता. ठीक आहे, तर हा एक व्हिडिओ मी टाकला, त्या व्हिडिओला खूप रिस्पॉन्स भेटला, कारण प्रत्येक महिलेला बँकेत येणं शक्य नव्हतं. तर ज्या महिलांकडे बँक खातं आणि ए टी एम आहे त्यांना घर बसल्या के वाय सी करता येईल असा आपण एक व्हिडिओ बनवला आणि त्यांना खूप सहकार्य झालं. आणि त्यावेळेला जे की सुरुवात होती लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात, तर आपल्याला तिथं खूप रिस्पॉन्स भेटलेला आणि महिलांनी सुद्धा खूप आपल्याला तिथे सपोर्ट केला आणि आपण त्यांना ती माहिती देण्याचा प्रयत्न केला.
बरं, तर शेतकऱ्यांसाठी तुम्ही एक महत्त्वाचं योगदान दिले ते म्हणजे सोलर योजना. सोलर योजना ही भरपूर सारी ट्रेंडमध्ये आलेली होती किंवा सोलरसाठी शेतकरी रात्र रात्र जागत होते, चार चार पाच पाच हजार रुपये या ठिकाणी शेतकऱ्याकडून घेतले देखील नेटकऱ्यांनी किंवा जे काही फॉर्म भरून देत होते त्यांनी.
बरोबर बरोबर बरोबर
मग त्यामध्ये देखील तुम्ही काय केलं की व्हॉट्सअपला काहीतरी ग्रुप तयार केला म्हणला, त्या तर त्यात काय योगदान आहे तुमचं?
बरोबर. तर आपल्या व्हॉट्सअपवरती एक ग्रुप आहे जे की यूट्यूब चॅनलवरती आपण ते व्हिडिओ पोस्ट करत असतो आणि त्याच्यावरती आपल्या यूट्यूबवरती सत्तावीस हजार सदस्य आहेत जे की शेतकरीचे आहेत आणि एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे जे की एक महिना झाला आहे त्याला हे करून, त्याच्यावरती एक दीड हजार सदस्य आहेत आणि रोज डेली आठ वाजता आपण एक मीटिंग घेतो टीमद्वारे आणि तिथे त्यांना सहकार्य करतो, कंपनी कशी निवडावी, कुठली कंपनी चांगली आहे आणि एकदम फ्रीमधले. तुम्ही जर दुसरीकडे जावा तुम्हाला मेंबरशिप आहे, आपण विदाऊट मेंबरशिप विदाऊट कॉस्ट फ्रीमध्ये शेतकऱ्याला माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो.
तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही जे यूट्यूबला इंस्टाला वगैरे व्हिडिओ बनवता तर त्यामधून किंवा जे काही ऑदर लिस्टाला बनवतात व्ह्यूजसाठी जास्त करून बनवत असतात व्हिडिओ, मग त्यांच्या तुलनेत तुम्हाला पैसे भेटतात का भेटतच नाही का जास्त भेटतात?
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. तर खरं सांगायचं झालं ना तर यूट्यूबवरती थोडंफार भेटतात, फेसबुकवरती थोडंफार भेटतात, पण इंस्टाग्रामला काही भेटत नाही. आणि जे की आपली रील्स आहे, जी की समाजाला आपण संबोधित करण्यासाठी, जनजागृती करण्यासाठी रील्स बनवतो, त्याच्यामधनं आपल्याला थोडीफार खर्चा पाण्यापुरते पैसे भेटतात आणि त्याच्यामध्येच मी समाधानी आहे. आणि कुठलीही ॲडव्हर्टाईज, कुठलंही प्रमोशन सध्या तरी घेतलेलं नाही, इथून पुढं बी घेणार नाही. जरी घेतलं तरी योग्य असेल, जे की समाजाला त्याचा फायदा व्हावा असं प्रमोशन घेईल, आणि हा आपला शब्द आहे.
बरं, सगळ्यात महत्त्वाचं आता तुम्हाला आम्हाला फॉलो जर करायचं असेल, समजा इन्स्टा असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, तर त्याचे जे काही तुमची I D आहे ते पब्लिकला थोडक्यात सांगा, म्हणजे तुम्हाला ते फॉलो वगैरे करतील आणि तुमच्यासोबत जुडतील.
हम्म, हम्म. हम्म. अ, तर तुम्हाला पहिल्यांदा जर यूट्यूबवर बघायचं असेल, फेसबुकवर आणि इंस्टाग्रामवर एकच I D आहे, ActorNitinkendre म्हणून आहे. आणि जे की त्याच्यावरती आपण डेली व्लॉगिंग आणि एक आठवड्याला एक असा व्हिडिओ की समाजाला जागृत करण्यासाठी एक व्हिडिओ बनवत असतो. आणि तिथं तुम्ही ही I D तुम्ही सर्च करू शकता, जे की तुम्हाला इझिली फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती आणि यूट्यूबवरती सापडून जाईल. आणि मेन म्हणजे जर तुम्हाला तुम्हाला पण असं यूट्यूबवरती जर व्हिडिओ करण्याची वाटत असेल की आपण पण काहीतरी समाजाला दिलं पाहिजे, तर ActorNitinkendre इंस्टाग्रामला आणि देवा घोगरे जे की आता आपला Interview घेत आहेत त्यांच्या आय डीला तुम्ही मेन्शन करा आणि आम्ही तुम्हाला नक्कीच काहीतरी देण्याचा प्रयत्न करू. आमच्याकडं फुल नाही फुलाची पाकळी आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही तिथे जाऊन नक्कीच आम्हाला एक व्हिडिओ टॅग करा, आम्ही तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन आणि योग्य अशी एक भेटवस्तू देण्याचा प्रयत्न करू. नक्कीच समाजासाठी आम्ही पण काहीतरी करण्याचा प्रयत्न करू.
बरं, आता तुम्ही एवढं समाजासाठी करता, एवढं भारी व्हिडिओ वगैरे काढता, तुम्हाला त्यातून मानधन भेटत नाही तरी देखील करता, तर तुमच्यासाठी एक आमच्याकडे छोटंसं गिफ्ट आहे. तुम्ही हे जे काही काम करता, जे काही सामाजिक कार्य करता, त्याबद्दल देवा मेन्सवेअर आणि सरपंच मेन्सवेअरकडून हे छोटंसं एक गिफ्ट राहील तुम्हाला आमच्याकडून, हे तुम्ही स्वीकारावं आणि धन्यवाद.
तर मित्रांनो, फुल ना फुलाची पाकळी आपण समाजासाठी देत असतो आणि तसंच देवा मेन्सवेअर आणि सरपंच मेन्सवेअरनी आपल्याला छोटासा मान देऊन आपलं जे कौतुक केलं त्यांच्याबरोबर त्यांचं खूप अभिनंदन. आणि त्यांचं जे दोन शाखा आहेत त्यांची तिसरी सुद्धा शाखा ओपन झाली आहे, जे की बर्दापूरला आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन भेट द्या. आणि त्यांनी मला माझं कौतुक केलं त्याबद्दल त्यांचंसुद्धा आभार आणि अभिनंदन. असाच तुम्ही प्रगती करत राहो, माझी ईश्वरचरणी प्रार्थना. नमस्कार.